राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. त्र्यंबकेश्वर येथील पत्रकारांवरील हल्ल्याचा निषेध, वणी पत्रकार संघाचे निवेदन. त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या घटनेचा निषेध व्यक्त करत वणी शहर पत्रकार संघाच्या वतीने स्थानिक पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण दोशी, कार्याध्यक्ष अनिल गांगुर्डे, उपाध्यक्ष दिगंबर पाटोडे यांच्यासह दुर्गेश दायमा, महेंद्र पैठणे, शामराव सोनवणे, सागर मोर, किशोर बोरा, रितेश पारख आदी उपस्थित होते. हे निवेदन पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे व हेमंत राऊत यांना देण्यात आले. पत्रकारांवर वाढत्या हल्ल्यांचा तीव्र शब्दात निषेध करून अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने कडक धोरण अवलंबवावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. उपसंपादक शामराव सोनवणे, दिंडोरी.
त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या विकास कामांचे वृत्तांकन करण्यासाठी जात इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे प्रतिनिधी योगीजी खरे, किरण ताजने आणि सोनवणे हे या ठिकाणी स्वतःच्या वाहनाने जात असताना ते अधिकृत ॲक्रेडिटेशन पास त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची टोल वसुली करू नये असा नियम असतानाही संबंधित ठेकेदाराने त्यांच्याकडे टोल मागितला. या संबंधित पत्रकारांनी त्यास नकार दिल्यानंतर त्यांनी चिडून रागाच्या भरात त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्याचा वणी शहर पत्रकार संघ तीव्र शब्दात कडक निषेध व्यक्त करीत आहे. व अशा हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी व असे प्रकार पुन्हा याची पुनरावृत्ती होऊ नये नाशिक जिल्ह्यामध्ये, तर संपूर्ण महाराष्ट्रात, याची दखल महाराष्ट्र शासनाने त्यांच्या पातळीवर घ्यावी व पत्रकारांना संरक्षितपणे काम करण्यासाठी एक प्रोत्साहन द्यावे, अशी मी वणी शहर पत्रकार संघातर्फे विनंती करतो.